रत्नागिरी तालुक्यातील उक्षी येथे अज्ञातानं पेट्रोल ओतून तीन गाड्या पेटवल्याची घटना घडली आहे. ही घटना मंगळवारी चौदा मे रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेने उक्षीसारख्या ग्रामीण भागात अशी घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. रागाच्या भरात हे कृत्य केल्याचं बोललं जात आहे. याबाबतची फिर्याद शिवम केळकर उक्षी सावंतवाडी यांनी ग्रामीण पोलीस स्थानकात दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उक्षी सावंतवाडी येथे अज्ञाताने दोन दुचाकी आणि एक चारचाकी गाडी पेटवून दिल्याचं म्हटलं आहे. यामध्ये दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्यात, तर चारचाकीचे किरकोळ नुकसान झाले. शिवम केळकर यांनी बुधवारी ग्रामीण पोलीस स्टेशन रत्नागिरी येथे तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. यामध्ये गाड्यांचं प्रचंड असं नुकसान झालं असून अज्ञातावर ग्रामीण पोलीस स्थानकात भादवी कलम चारशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास रत्नागिरी ग्रामीण पोलीस करत आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच उक्षी गावचे उपसरपंच मिलिंद खानविलकर, पोलीस पाटील अनिल जाधव, सावंत गुरववाडीतील सर्व ग्रामस्थ यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गाड्यांना लागलेली आग विझवण्यासाठी प्रयत्न केले.